ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुटुंब म्हणून अर्थजगत चाललं पाहिजे, त्याच्याकरता संस्कार आवश्यक असून त्यातून सहकार शक्य आहे, असे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांनी कल्याणमध्ये सांगितले. कल्याण जनता सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांच्या उपस्थितीत कल्याण पश्चिम येथील आचार्य अत्रे रंगमंदिरात आज संपन्न झालं. याप्रसंगी बँकेचे अध्यक्ष CA Sachin Ambekar यांनी बँकेच्या येत्या 50 वर्षातील प्रगतीचा आलेख दर्शवणारी चित्रफीत सादर केली. बँकेच्या सुवर्णबंध या स्मरणिकेचे प्रकाशन डॉ. मोहन भागवत यांच्या हस्ते करण्यात आले. डॉ. मोहन भागवत यांचा परिचय बँकेचे व्यवस्थापकीय संचालक अनंत कुलकर्णी यांनी करून दिलं, तर आभार प्रदर्शन बँकेचे उपाध्यक्ष डॉ. रत्नाकर फाटक यांनी केले. कार्यक्रमास बँकेचे आजी माजी संचालक, बँकेचे सभासद, ग्राहक, मान्यवर, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.